नमस्कार माझ्या काव्यप्रेमी मित्रांनो. शांती सुमन फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सचिन गवांदे यांनी जे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, त्यात माझ्यासोबत तुम्ही सर्वांनीही आपल्या कविता अपलोड केल्यात. काही आपल्या मनाच्या भावना आपण त्याच्यामध्ये व्यक्त करतो. आपल्या मनाला होणारा आनंद, आपल्या मनाला होणारं दुःख आपण त्या कवितेतून इतरांशी शेअर करतो. तशीच आज मी एक कविता सादर करणार आहे. तिचं नाव आहे माझ्या दुखावलेल्या मनाची. शब्दच आहेत सोबतीला माझ्या, उगा आस करू कुणाची. शब्दच आहेत सोबतीला माझ्या, उगा आस करू कुणाची. शब्दच सांगतात व्यथा माझ्या दुखावलेल्या मनाची. निघून गेलेली वेळ आणि आठवणीतल्या क्षणांची, निघून गेलेली वेळ आणि आठवणीतल्या क्षणांची, शब्दच देतात ग्वाही माझ्या दुखावलेल्या मनाची. नाहीस तू जवळ माझ्या, मी वाट पाहते तुझ्या परत येण्याची. नाहीस तू जवळ माझ्या, मी वाट पाहते तुझ्या परत येण्याची. शब्दच बोलतात भावना माझ्या दुखावलेल्या मनाची. शब्दच सांगतात अर्थ मला तू लिहिलेल्या गाण्यांची. शब्दच सांगतात अर्थ मला तू लिहिलेल्या गाण्यांची. शब्दांनाच कळते वेदना माझ्या दुखावलेल्या मनाची. शब्दांनीच करून दिली ओळख मला माझ्या खरंच असण्याची. शब्दांनीच करून दिली ओळख मला माझ्या खरंच असण्याची. शब्दांनीच केली कविता माझ्या दुखावलेल्या मनाची. शब्दांनीच केली कविता माझ्या दुखावलेल्या मनाची.